चला गणपती बाप्पा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सूरज महाडिक चॅनलमध्ये आणि नवीन एका व्लॉगमध्ये. पुन्हा एकदा श्री देवी लक्ष्मी नारायण मंदिर उत्सव सोहळा 2025 हा बुरुचामाळ गावामध्ये होत आहे. पारंपरिक पद्धतीने मिरवणूक निघेल, सत्यनारायणाची महापूजा असेल, ते तुम्हाला सर्व दाखवण्याचा प्रयत्न करेल.
पांडुरंग रंगातून रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. पांडुरंग रंगातून रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. तूच माझी माऊली ग भक्ताची सावली, तूच माझी माऊली, तूच माझी माऊली ग भक्ताची सावली. पावला पाऊली छंद लागला र तुझा. पांडुरंग रंगातून रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. पांडुरंग रंगातून रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. डोळी तुझे रूप मुखी तुझे नाम, ओढ लावी जीवा सावळा हा रंग. डोळी तुझे रूप मुखी तुझे नाम, ओढ लावी जीवा सावळा हा रंग. भिनला नाद रंगला, अंतरंगी रंगला एकच रंग, एकच रंग, एकच रंग. पांडुरंग रंगातून रंग रंगुनिया रंगी रंगला भंग पांडुरंग रंगातुनी रंग रंगुनिया रंगी रंगला भंग.
आपले श्री सत्यनारायणाची आपली जी महापूजा ती झाली आणि दरवर्षीप्रमाणे अशीच पारंपरिक पद्धतीने जे भजन आम्ही बोलत जातो अशाप्रमाणेच आमची ही पालखी मिरवणूक होणार आहे. आणि सर्वांचा पोशाख जो दरवर्षीप्रमाणे सफेद आणि माझे भाचे ईशान आणि मस्त एक धोती आणि असा कुर्ता असा वेशभूषा करून त्या पालखीची शोभा वाढवत आहेत. तर बघूयात पालखीमध्ये काय नवीन नवीन असं भजन ऐकायला मिळत आहेत आणि ज्या स्त्रिया जे पुरुष आहेत त्या भजनाचा त्या अभंगाचा लाभ घेत आहेत आणि तुम्हीही असाच भजनाचा लाभ घेत राहा आणि आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सो श्री देवी लक्ष्मी नारायण मंदिर नाव तुम्हाला या व्हिडिओमध्ये उलटा दिसत असेल. तर अशी सर्वांना एक टोपी आणि सफेद वेशभूषा.
युगे 28 उभा विटेवरी, युगे 28 उभा विटेवरी,
युगे 28 उभा विटेवरी, युगे 28 उभा विटेवरी.
पदराला धरू नको सोड काना माझ्या पदराला धरू नको सोड, पदराला धरू नको सोड काना माझ्या पदराला धरू नको सोड, पदराला धरू नको सोड काना माझ्या पदराला धरू नको सोड. मी राधा गोरी तू कृष्ण काला, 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 मी राधा गोरी तू कृष्ण काला. तुझी माझी जमे नाही जोड काना माझ्या पदराला धरू नको सोड. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने. यशोदे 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 सांगू कानाला, कानाला हरी बुडाला ना, काना बुडाला ना, हरी बुडाला ना, काना बुडाला ना.
यशोदे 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 सांगू तुझ्या कानाला, यशोदे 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 सांगू तुझ्या कानाला, अरे हरे बुडाला ना, काना बुडाला ना, हरी बुडाला ना, काना बुडाला ना.
खेळत होते विटेने दांडू, खेळत होते
विटेने दांडू, खेळत होते विटेने दांडू.
पांडुरंगा नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा. मला अलीकडने मला पलीकडने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. हर हर महादेव त्यांचे ललकारे, हर हर महादेव त्यांचे ललकारे, दिली मातेने तलवार माझ्या शिवबाला, दिली मातेने तलवार माझ्या शिवबाला.
रक्षण महाराष्ट्राला शुभ जन्माला आला,
रक्षण महाराष्ट्राला शुभ जन्माला आला, दिली मातेने तलवार माझ्या शिवबाला, दिली मातेने तलवार माझ्या शिवबाला.
जय जय राम कृष्ण राम कृष्ण बोला, जय जय राम कृष्ण राम कृष्ण बोला,
फुगडी राधे खेळ फुगडी, आज खेळ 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 फुगडी राधे खेळ फुगडी, खेळ फुगडी राधे खेळ फुगडी, आज खेळ फुगडी राधे खेळ फुगडी.
खेळ फुगडी राधा खेळ फुगडी, खेळ फुगडी राधा खेळ फुगडी, खेळ फुगडी राधा खेळ फुगडी, खेळ फुगडी राधा खेळ फुगडी,
फुगडी राधा फुगडी,
फुगडी राधा फुगडी,
फुगडी राधा फुगडी,
फुगडी राधा फुगडी.
फुगडी राधा फुगडी.
तुझ्यासाठी, ए तुझ्यासाठी, ए तुझ्यासाठी आले वना रे कान्हा, तुझ्यासाठी आले वना रे कृष्णा, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी करीन एकादशी, तुझ्यासाठी राहीन उपवासी.
तुझ्यासाठी करीन एकादशी, तुझ्यासाठी राहीन उपवासी. सांग देवी माझ्या भावाला ग भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
नाचा नाचा. ए, देवी माझ्या माताला माईक द्या.
सांग देवी माझ्या भावाला, भावाला, सुखी आहे माझ्या गावाला. सांग देवी माझ्या भावाला ग भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
झालं की सांग. झालं की सांग.
सांग देवी माझ्या भावाला ग भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग देवी माझ्या भावाला ग भावाला, सुखी आहे माझ्या गावाला. सांग देवी माझ्या भावाला ग भावाला, सुखी आहे माझ्या गावाला. सांग देवी माझ्या भावाला ग भावाला, सुखी आहे माझ्या गावाला. सांग देवी माझ्या भावाला ग
वा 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 वा.
सांग देवी माझ्या भावाला.
भक्तीचा चंद्रबळा, तुझ्या भक्तीचा चंद्रबळा, देवा दया करा लक्ष्मी नारायणा.
ओ मामा, आरती करायची आहे.
काही गलत्या झाल्या असतील त्या कार्यक्रमामध्ये आणि त्या कार्यक्रमामधून गलत्या झाल्या असतील, कोणाचं मन दुखले असतील, त्याबद्दलही मी स्वतः दिलगिरी व्यक्त करतो. माझ्या कार्यकारिणीमधून झाले असतील, माझ्या मंडळांकडून, सदस्यांकडून झाले असतील, त्या सर्वांची जबाबदारी स्वीकारून मी खूप मनाने, मोठ्या मनाने तुमच्याकडे दिलगिरी व्यक्त करतो. तुम्ही मला सांभाळून घ्याल ही मी तुमच्याकडे अपेक्षा करतो आणि पुढे न चूक होण्याची मी काळजी घेईन. एवढंसं बोलून मी थोडासा भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, देवी लक्ष्मी नारायण मंदिर उत्सव सोहळा 2025 झालेला आहे आणि जी सर्व मुंबईकडून आलेले जे आपले मंडळी, ती आज रिटर्न आपला परतीचा प्रवास मुंबईला असा होत आहे. तर खूप मजा केली, खूप एक पारंपरिक पद्धतीने जे आम्ही पालखी नाचवली ते तुम्हाला आवडलं असणारच. आणि इथेच ह्या ब्लॉगची सांगता करतोय. Bye bye guys. चला गणपती बाप्पा.